ठिकाणचं वातावरण आमच्यापर्यंत पोहोचवताय. खरं तर आनंदाचं वातावरण आहे, कारण दिलासा मिळाय मिळा-, दिलासा मिळाला आहे व्यापारी वर्गाला, कारण निर्बंध शिथिल झालेत. आत्ता खरं तर आपण पाहतोय अकरा वाजून गेलेले आहेत, अ, दुकानं सुरू व्हायला सुरुवात झाली असेल आणि जे ग्राहक आहेत त्यांचीही लगबग दिसून येते का?
नक्कीच दिलासा मिळाला ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. यामुळे बाजारपेठ सुद्धा खुलायला आहे, ग्राहक सुद्धा त्या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि निर्बंध शिथिल झाल्याचा फायदा हा सगळ्याच ठिकाणी होताना दिसतोय.
हम्म.
तसं विशेषतः नाशिकला आपल्याला माहिती आहे की नाशिक हे लेवल वन मध्ये कधीच आलं होतं, पण तरी पण लेवल थ्री मधले सगळे निर्बंध नाशिकमध्ये लागू होते.
हो.
पण अखेर बावीस जिल्ह्यांमध्ये जे निर्बंध शिथिल करण्यात आले यात नाशिकचा नंबर आहे. गेल्या चोवीस तासात सत्तावन्न नव्या बाधितांची नोंद झालेली आहे आणि ही गेल्या सहा महिन्यातली सगळ्यात निच्चांकी नोंद मानली जाते. त्यामुळेच हा मोठा दिलासा नक्कीच मानला जातोय. पण एकीकडे अशी परिस्थिती असली तरीही दुसरीकडे मंदिरं बंद असल्याचं वेदना किंवा दुःख या अनेकांना आहे.
हम्म, हम्म.
आपल्याला माहिती आहे की या कोरोना काळामध्ये स्वाती की खऱ्या अर्थानं की जितकी फिजिकल इम्युनिटी आवश्यक होती त्यापेक्षा अधिक जास्त मेंटल म्हणजे मानसिक ताकद ही सगळ्यात जास्त आवश्यक होती.
हम्म.
आणि कोणत्याही देवापुढे नतमस्तक होताना नेमकं देवाला देवाकडला पूजन करताना तोच एक मानसिक आधार सगळ्या आपल्याला मिळतो.
बरोबर. हम्म. हम्म.
मी आता काळाराम मंदिरच्या इथे आहे. काळाराम मंदिर म्हणजे नाशिकचं हे पुरातन वैभव.
बर.
या खरं तर नाशिक म्हणजे की प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शांना पावन झालेल्या भूमीमधलं हे पुरातन मंदिर, शेकडो वर्षांची परंपरा असेल हे मंदिर, पण हे मंदिर आजही बंद आहे.
हम्म.
या मंदिराची किवाडं अजून सुद्धा खुली करण्यात आली नाहीये.
हम्म.
याचं नेमकं दुःख, या वेदना या सगळ्या भाविकांना कायम होतात. अध्यात्म हा विषय जितका आपल्याला सोपा वाटतो तितकाच तो महत्त्वाचा सुद्धा आहे, आणखीन तितकाच तो प्रत्येक व्यक्तीचं मानसिक आरोग्यही दाखवणार आहे.
खरंय.
आता आपण बघतोय की या ठिकाणी ही दुसरी पिढी आहे सामूहिक गीता पठण करणारी.
हम्म.
या काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये ते नियमित पठण करतात, पण मंदिराची किवाडं बंद असल्यामुळे त्याच्या समोर असलेल्या श्रीराम बागेमध्ये यांचं पठण चालू आहे.
हम्म.
आणि नियमित गीता पठणाच्या माध्यमातून मानसिक आरोग्य किंवा देवाची आराधना किंवा योग्य ते सम्यक विचार सांगण्याचा प्रयत्न किंवा तो जागवण्याचा प्रयत्न हा त्यांचा कायम असतो. धनंजय पुजारी आपल्याबरोबर आहेत, विश्वस्त आहात तुम्ही काळाराम मंदिर देवस्थानाचे प्रमुख पुजारी सुद्धा आहात. मंदिरं मात्र काही खुलू झाली नाही, काय सांगाल?
जय श्रीराम. मी सर्वात पहिले महाराष्ट्र शासनाचं अ, अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की त्यांनी दुकानं किंवा सर्व जे काही व्यवहार आहेत ते सुरळीत करायला आठ वाजेपर्यंत परमिशन दिली. जसं ते दुकानं किंवा व्यवसाय अर्थ अर्थचक्र चालण्यासाठी मदत करतात, तसं धार्मिक स्थळंसुद्धा अर्थकारणाला मदतच करत असतात. नुसतं अर्थकारण चालण्यासाठीच नाही, तर जे गांजलेले पिचलेले मानसिक आधार मिळत असतो तो हा धार्मिक स्थळांमुळे जास्त मिळत असतो. त्या कारणासाठी धार्मिक स्थळंसुद्धा शासनाने लवकरात लवकर चालू करणंसुद्धा आवश्यक आहे, कारण त्याची पण आवश्यकता आहे. त्याच्यामुळे पण अर्थकारणाला चालना मिळतच असते. आणि आज गेले तीन वर्ष झाले आपण हे जर सर्व प्रकारचे धार्मिक स्थळं बंद ठेवलेले आहेत, तरी शासनाला माझी एक विश्वस्त म्हणून, एक पुजारी म्हणून, एक भाविक म्हणून अशी विनंती आहे की आपण लवकरात लवकर सर्व धार्मिक स्थळंसुद्धा चालू करावे याच्यामध्ये.
नक्कीच खरं तर म्हणजे पण कोणत्या निर्बंधासहित सुरू करावे, ज्यांचे वॅक्सिनेशन दोघी झाले का? कारण देवस्थानाला निर्बंध होऊन प्रवेश देणं हे जरा अवघड वाटतं ना, कारण लोकांचा तितका मोठी गर्दी सुद्धा या ठिकाणी येऊ शकते.
आज आपण पाहतो एवढे निर्बंध असताना सुद्धा बाजारपेठेमध्ये गर्दी ही होतच होती. ज्यांचे दोन दोन वॅक्सिनेशन झाले किंवा ज्यांचे एक पण झालं नाही असे पण लोक बाजार फिरवते, पण त्याच्यामुळे पण आज नाशिकमधली परिस्थिती निवळायला किंवा कमी व्हायला मदतच झालेली आहे. म्हणजे त्या कारणामुळे शासनाने हा पूर्ण निब निर्बंध शिथिल करण्याचा प्रय निर्णय घेतलेला आहे. त्याच धर्तीवर भाविकांना सुद्धा त्या प्रवेश देऊ शकतात. लो डिस्टन्सिंग पाळणं किंवा सोशल डिस्टन्सिंग पाळणं, मास्क लावणं, सॅनिटायझेशन करणं हे त्या त्या ठिकाणचे विश्वस्त मंडळ, पुजारी मंडळ हे घेतच असतं. त्या स्तरावर सुद्धा भाविकांना आपण प्रवेश देऊ शकतो काही त्या नियमांचे पालन करून. त्यामध्ये
नक्कीच नाशिक जशी मंदिरांची नगरी आहे, प्रभू श्रीरामचंद्रांची नगरी आहे, तसंच बारा ज्योतिर्लिंगातला आद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर सुद्धा या ठिकाणी आहे. श्रावण मासामध्ये महादेवाची आराधना करण्याची इच्छा सुद्धा प्रत्येक भाविकाच्या मनात असते. या काळात तरी भाविकाला काय निर्बंध असा असं तुम्हाला वाटतंय?
भाविकांना निर्बंध म्हणजे सर्व पहिले मास्क लावणं, सॅ जाताना सॅनिटायझेशन करून घेणं आणि टप्प्याटप्प्याने आत मंदिरामध्ये प्रवेश देणं, आणि मुख्य म्हणजे फक्त मंदिरामध्ये दर्शनाची परमिशन, म्हणजे फक्त दोन सेकंद तुम्ही उभं राहायचं, दर्शन घ्यायचं आणि बाहेर पडावं, अशा काही निर्बंध लावून सुद्धा आपण भाविकांना आपण आतमध्ये मंदिर प्रवेश देऊ शकतो, जेणेकरून भाविकांचा पण दर्शनाचा लाभ होईल आणि जे काय देवस्थानं चालू करण्यासाठी जे काही मदत लागत असेल शासनाला ती पण सर्व धार्मिक स्थळं मदत करतील शासनाला त्याबद्दल.
सहकार्य असेल तर काय नाही होऊ शकत, हाच एक विचार मांडण्याचा प्रयत्न धनंजय पुजारी यांच्या वक्तव्यातनं येतोय.
हो
म्हणणं हेच आहे की मद्यालय सुरू झाली मग देवालय का नाही?
बरोबर,
मद्यालयातनं सरकारला महसूल मिळतो म्हणून मद्यालय सुरू करण्यात आली का? प्रत्येकाच्या मानसिक आरोग्यासाठी सुद्धा त्याच्या त्याच्या इच्छित प्रार्थना स्थळांना जर का निर्बंधांसहित परवानगी मिळाली तर तो खरा निर्बंध शिथिल होण्याचा फायदा असू शकतो. थेट वक्तव्य आहे स्वाती.
खरे खरे प्रशांत. त्यामुळे व्यापाऱ्यांना दिलासा मग भाविकांना का नाही, असाच खरं तर प्रश्न विचारला जातोय. प्रशांत, नाशिकला जाऊयात, सॉरी औरंगाबादला जाऊयात. सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत. मुंबई आणि नाशिकमधलं चित्र तर आपण पाहिलं, त्यानंतर औरंगाबादमध्ये काय परिस्थिती आहे, तिथल्या नागरिकांचं नेमकं काय म्हणणं आहे, कारण औरंगाबादमधले निर्बंध शिथिल झालेत पण या ठिकाणी देखील प्रार्थना स्थळं आणि मंदिरं बंदच असणार आहेत, कारण राज्यासाठी हा नियम लागू आहे. सिद्धार्थ आपले सहकारी त्या ठिकाणाहून आपल्याला माहिती देत आहेत. सिद्धार्थ, औरंगाबाद शहराच्या कोणत्या ठिकाणी सध्या तुम्ही उपस्थित आहात आणि काय म्हणणं आहे त्या ठिकाणच्या भाविकांचं, कारण बऱ्याच जणांची मागणी आहे की प्रार्थना स्थळं खुली व्हावीत.
स्वाती, औरंगाबादमध्ये जवळपास सव्वा दोन ते अडीच हजारापर्यंत जी आहे लो संख्या होती, आज ती
तर काही तांत्रिक अडचणींमुळे सिद्धार्थ यांचा आवाज आपल्यापर्यंत स्पष्टपणे पोहोचू शकत नाही, पण सिद्धार्थ हे मशिदीच्या बाहेर उभे आहेत आणि त्या ठिकाणाहून तिथल्या नागरिकांच्या, मुस्लिम बांधवांच्या देखील त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा ते निश्चितच प्रयत्न करतील. धर्म कोणताही असो, पण प्रत्येकाला असंच वाटतंय की आमची प्रार्थना स्थळं ही सरकारनं खुली करायला हवी होती. ज्या प्रपा ज्याप्रमाणे इतर गोष्टी खुल्या झालेल्या आहेत, मग बार असतील, रेस्टॉरंट्स असतील, तर त्या खुल्या करण्यासाठी आणि त्यांची नियमान म्हणजे त्यांच्या वेळांमध्ये देखील अधिकची वेळ वाढवून मिळते. मग देवालय का बंद आहेत, मंदिरं का बंद आहेत, मशीद का बंद करण्यात आलेली आहे, अजून यांच्या बाबतीत सरकारनं निर्णय का घेतलेला नाही, अशी त्यांची मागणी आहे. सिद्धार्थ पुन्हा जोडले गेलेले आहे. सिद्धार्थ.